सर्वप्रथम चिखली गावाच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये जे कामाचं नियोजन आहे आणि त्या नियोजनाची जी पूर्ती व्हायला पाहिजे होती ती कामं आज तगायत तशीच रेंगाळलेली रिरी ओढत एखाद्या रोड रोलरप्रमाणे हळुवारपणे ओढत चाललेली आहे. त्या कामामध्ये खऱ्या अर्थानं वेग येणं गरजेचं आहे. आणि चिखली गावामधील प्रभाग क्रमांक एक मध्ये सुंदरता आणि नैसर्गिकता वाढवण्यासाठी जे काय अपॉर्च्युनिटीज आहे त्या अपॉर्च्युनिटीजचा आजपर्यंत कुठेही विचार झालेला नाही. आणि प्रशासकीय कामकाजामधून सर्वसामान्यांचा जो श्वास गुदमरतोय तो श्वास खऱ्या अर्थानं प्रशासनाकडून त्यांना प्रशासकीय कारभाराच्या दिशेचा योग्य ते मार्गदर्शन होऊन त्यांचा तो श्वास हा खुला करण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं जर या भारत देशाची लोकशाही जगवायची असेल तर तिच्यासाठी या लोकशाहीचं संवर्धन करण्यासाठी प्रशासनाच्या आणि आपल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या प्रत्येक काम कामकाजामध्ये पूर्वनियोजन असलं पाहिजे. त्याचा कालबद्ध असा कार्यक्रम फिक्स केला पाहिजे. त्या कालबद्धतेमध्ये त्या कामाचं नियोजन पूर्ण झालं पाहिजे.
आपल्या प्रभागात अ, नेमकं यामध्ये कोणती कामं जी आहेत ती प्रलंबित राहिलेली होती? जर आपला प्रभाग क्रमांक एक पाहिला तर आपण त्याबद्दल आज चर्चा करतोय. खरं तर काय या ठिकाणचे प्रलंबित प्रश्न आहे, काय नागरिकांना त्रास या मागच्या पाच वर्षामध्ये झालेला?
आता साधारणतः चिखली गावामध्ये जी अनधिकृत बांधकामाची कारवाई झाली त्या कारवाईमध्ये सर्रासपणे काही सर्वसामान्यांना आरक्षित आणि डीपी मापमधील जागेंची जर कारवाई झाली असेल तर त्याच्याबद्दल आमचं कुठलीही तक्रार असण्याचं कारण नाही. पण त्यांच्याशिवाय लोकांना जवळजवळ आता तीन चार महिने झाले लोकांच्या ज्या कारवाया झाल्या त्यामध्ये लोकांचं जे नुकसान झालं आणि तिथं समाज सुधारणेच्या नावाखाली किंवा कुठल्या तरी शासकीय प्लॅनच्या नावाखाली तो प्लॅनही आज राबवला जात नाही. त्याची कुठलीही ॲक्शन जी चाललेली आहे, रोड वाइंडिंग सारखी कामं जी चाललेली आहेत ती सुद्धा आहे ना एकदम संत गतीने चाललेली आहे. त्या कामामध्ये खऱ्या अर्थानं वेग येणं गरजेचं आहे. ती कामं वेगानं पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी ही आता नगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळं प्रशासनानं आपल्या खांद्यावर घेऊन ती पूर्ण करणं गरजेचं आहे.